भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांनी महायुतीच्या प्रचारसभेत लाडक्या बहिणींबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याची घटना ताजी असतानाच करवीर विधानसभा मतदारसंघात शिंदे शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या प्रचारसभेतही असाच प्रकार घडला आहे. भाजपच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा मेघाराणी जाधव यांनी लाडक्या बहिणींना धनुष्यबाणाला मतदान नाही केलं तर थेट 3000 रुपये वसूल करण्याबाबतचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होत आहे. पाहुयात मेघाराणी नेमक्या काय म्हणाल्या.
त्यांना कसं झालेलं आहे, भीती ही 1500 रुपये आतापर्यंत 7,500 रुपये घेतलेत, याला न्याय महिला देणार ह्या भीतीला विरोध घाबरल्यात म्हणून तुमच्यापर्यंत चुकीचा प्रचार ते करायला लागल्यात. पण 100% मला ही गॅरंटी आहे, आजपर्यंत आपल्याला मतदान कुठं करायचं हे नवरा सांगत होता, तर बायकांनो तुम्हाला माहितीच नाही, माझ्या शपथ आहे, तुम्ही आता जाताना सांगायचं की धनुष्यबाणालाच मतदान करायचं. आणि जर का नाही केलं सा इकडं तिकडं काय कळालं त्यांनी 1500 दिल्यात, तुमच्याकडनं 3000 वसूल करणार, सांगू शकतोय ना आपण.
BPN साठी करवीर विधानसभेतून विजय यशपुत्त.